बातमी पुण्यातून. DigvijayYoddha या नावाच्या पगडीनं पंतप्रधान NarendraModi यांचा सन्मान होणार आहे. मोदींसाठी पुणेकरांनी खास पुणेरी पगडी तयार केली आहे. पंतप्रधान NarendraModi यांची पुण्यामध्ये सभा होणार आहे. या सभेच्या वेळेस त्यांचं खास पगडी परिधान करून स्वागत केलं जाणार आहे. तर त्यांच्यासाठी पुण्यामध्ये ही विशेष पगडी बनवली गेली आहे. यावर DigvijayYoddha असं नाव आहे. या ही पगडी पंतप्रधान NarendraModi यांच्या स्वागतासाठी बनवली गेली आहे.
पुण्यात आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा होते आणि सांस्कृतिक शहर असणाऱ्या पुण्यात मध्ये पंतप्रधानांचं स्वागत देखील तशाच रूपाने होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एक विशेष पगडी जी आहे ती पंतप्रधानांच्या स्वागतासाठी अ, पुण्यातील मुरुडकर फेटेवाल्यांच्याकडे बनवण्यात आलेली आहे आणि याचं महत्व देखील मोठं आहे. आपण जर पाहिलं तर अतिशय विशेष वासणारी वाटणारी ही सगळी पगडी आहे. आपल्यासोबत स्वतः ज्यांनी ही पगडी बनवलेली ते आहेत. नेमकं काय वैशिष्ट्य आहे या पगडीचं, आपल्याकडून बनवली गेली आहे?
या पगडीसाठी गेले महिनाभर आम्ही मनात आणि आमच्या टीम मध्ये डिझायनिंग करत होतो. ही पूर्णपणे कॉटनची पगडी आहे आणि ही हाताने बांधलेली आहे, म्हणजे मोल्डवर नाही, आपले पूर्वज जसे बांधत होते. या संपूर्ण पगडी बनवताना कुठेही कागदाचा किंवा मोल्डचा वापर केलेला नाही. उलट याच्यात एअर व्हेंटिलेशनची जागा ठेवली, कारण आज दुपारची वेळ आहे, कडाडतं ऊन आहे. ही हलकी फुलकी आणि एअर व्हेंटिलेशन असणारी पगडी आहे. याच्यात पंचधातूंचा वापर केला आहे, कारण आपल्या धर्मात ते शुभ मानलं जातं. तसंच याच्यात काही शुभचिन्ह दिसतील तुम्हाला. या कोयऱ्या दिसतात, या चांदीच्या आहेत, त्यावर सोन्याचं पाणी दिलेलं आहे. हे गोल्ड प्लेटेड चांदीची माता आई तुळजा भवानी आहे, त्याला हिऱ्याचं डेकोरेशन आहे. आणि संपूर्ण भारतभर इथं भारताचं चिन्ह आहे. ज्या पद्धतीने दिग्विजय चालू आहे मोदीजींचा, तर त्याचं प्रतीक म्हणून ह्या ही DigvijayYoddha पगडी, हे सात घोडे तुम्हाला दिसतील आणि मराठा योद्ध्यांच्या पराक्रमाचं प्रतीक या दृष्टीने पुणेकरांतर्फे मोदीजींना ही पगडी आज घालण्यात येणार आहे.
अशा स्वरूपाचं स्वागत करताना आपल्याला या पगडीच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.